नोएडाच्या एका OYO हॉटेलमध्ये झालेल्या धक्कादायक प्रकारामुळे पोलिसांसह लोकांनाही हादरा बसलाय. 38 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर उमेशनं त्याच्या 22 वर्षाच्या प्रेयसीसोबत हॉटेलमध्ये एक रूम बुक केली होती, पण काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याची प्रेयसी रूमबाहेर येऊन जोरजोरात ओरडली. मी बाथरूममध्ये होते तेव्हा उमेशनं गळफास घेतला असं तिचं म्हणणं होतं. त्यामुळं या घटनेबद्दल हॉटेल कर्मचाऱ्यांना माहिती दिल्यानंतर ही कहाणी वाटते तितकी सोपी नाही असा अंदाज लावत पोलिसांनी या प्रकाराचा कसून तपास केला आणि मग अनेक खुलासे समोर आले. मिळालेल्या माहितीनुसार उमेशचा मृत्यू झाल्यानंतर पोलिसांनी या घटनेचा तपास केला आणि त्याच्या प्रेयसीला अटक केली. मृत उमेशची प्रेयसी बीबीएची विद्यार्थिनी आहे. नोएडाच्या एका महाविद्यालयात ती शिक्षण घेत होती. याच तरुणीनं उमेशला ब्लॅकमेल करून लाखो रुपये उकळले असा आरोप उमेशच्या कुटुंबियांनी केलाय. उमेश आणि त्याची प्रेयसी या दोघांमध्ये 2 वर्षापासून प्रेमसंबंध होते. उमेश त्याच्या पत्नीसोबत घटस्फोट घेण्याच्या तयारीत होता. त्याच दरम्यान एका डेटिंग ॲपवर उमेशची ओळख या तरुणीसोबत झाली. 10 एप्रिलला दोघेही सेक्टर 27च्या OYO हॉटेलमध्ये गेले. त्यानंतर रूममध्ये दोघांचं भांडण झालं आणि पाळीव श्वानाच्या उपचारावरून दोघांमध्ये वादविवाद झाल्याचं तरुणीचं म्हणणं आहे. त्यानंतर उमेशनं आत्महत्या केली. परंतु मृताच्या कुटुंबानं दावा केलाय की उमेशनं आत्महत्या केली नाही, तर हा एक प्रकारचा कट आहे. तरुणीसोबत दुसरा व्यक्ती होता जो उमेशला फसवण्याचा प्रयत्न करत होता, असाही आरोप उमेशच्या कुटुंबियांनी केलाय. दरम्यान नोएडा पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून सर्व बाजूंनी तपास सुरू केलाय. मात्र ही घटना सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे.